आज नगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपल्या कलकत्ता, पश्चिम बंगाल राज्यामधील कलकत्ता शहरामध्ये नऊ तारखेला जी एक महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्या बाबतीमध्ये खरं तर निषेध मोर्चा म्हणून आज या ठिकाणी सर्व डॉक्टर मंडळींच्या वतीने पुढाकार घेण्यात आला. मोठ्या संख्येनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी डॉक्टर मंडळी आज बंद पुकारून या मोर्चामध्ये सहभागी झाली होती. आणि खरं तर याची तीव्रता ही आज आपण जर पाहिली तर अगदी महिलांच्या बाबतीमध्ये ज्या वारंवार देशभरामध्ये घटना घडतात, दोन हजार बारा मधलं निर्भया प्रकरण देखील आपल्याला विसरून चालणार नाही. आणि मागच्या तीन चार वर्षापूर्वी देखील जी एक हैदराबाद सारख्या एक शहरामध्ये जी घटना घडली त्याच्या बाबतीत देखील जो पोलिसांनी जो निर्णय घेतलेला होता खरं तर तो धाडसी निर्णय होता. त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना खरं तर त्यानंतर सस्पेंड करण्यात आलं. पण तशाच प्रकारचा कायदा खरं तर देशामध्ये करण्याची आवश्यकता आता निर्माण झाली आहे. आणि म्हणून आज कुठेतरी सगळ्यांच्या मनामध्ये तशाच प्रकारच्या भावना आहेत आणि म्हणून कुठेतरी सरकारने देखील याचा विचार करावा. पश्चिम बंगालसारख्या राज्यामध्ये आज जी घटना घडती याचा देखील खरं तर तिथल्या सरकारने विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे की अशा जर घटना घडत असतील याच्या बाबतीमध्ये खरं तर आपल्या महिला भगिनींच्या बाबतीमध्ये खरं तर पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून कठोर कायदे, जसे आज काही देशामध्ये कायदे आहेत की जिथं जिथं काही महिलांच्या बाबतीत असं वर्तन घडेल तर तिथं पब्लिकली काही फाशी निर्णय घेण्याचा निर्णय काही देशांमध्ये घेतला जातो, तशा प्रकारचे निर्णय आता आपल्या भारत देशामध्ये देखील घ्यावा लागतील. राज्य सरकार म्हणून या ठिकाणी खरं तर राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहोत की याच्या बाबतीमध्ये, आणि तो केंद्र सरकारचा निर्णय असणार आहे, तो काय फक्त maharashtra नाही, ह्या देशभरामध्ये तसे कायदे लागू झाले पाहिजे.
मी डॉक्टर सी डी मिश्रा, अध्यक्ष Ahmednagar I M A association. आज आम्ही संपावर आहे, म्हणजे पूर्ण भारतात I am एच्या वतीने सगळे I am एचे मेंबर्स यांनी संप पुकारलेला आहे. आज सकाळी सतरा तारीख सतराला सकाळी सहापासून अठरा तारीख सकाळी सहापर्यंत आमचं काम बंद आंदोलन आहे. आणि या पिरियडमध्ये आम्ही कोणतेही पेशंट बघणार नाही आणि कुठलीही ऑपरेशन करणार नाही, तपासण्या करणार नाही, फक्त इमर्जन्सी जी आहे ते आम्ही बघणार आहे. तर हे हे जे संप आहे हा आम्ही आमची एक जी स्टुडंट पी जी स्टुडंट होती कलकत्त्याची आर के मेडिकल कॉलेजमध्ये, जिच्यावरती अमानुषपणे, निर्दयी, क्रूरपणे जो बलात्कार करून तिचा जो खून केला त्याच्यासाठी हा संप करत आहे. आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा व सरकारी यंत्रणेने जी जे गुन्ह्याचा तपास करण्यामध्ये फार संशय संशय हे होतं, त्यांनी सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला व गुन्हेगाराला पकडण्यासाठी काही केलं नाही. त्यानंतर कोर्टाने ती सी बी आयला कडे दिलं आहे. तर आमची हीच मा मागणी आहे की तिथल्या सरकारने किंवा सी बी आयने ताबडतोब गुन्ह्याचा छडा लावावा आणि ते गुन्हेगाराला पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. लवकरात लवकर फाशी, म्हणजे बाकी लोकांना असा गुन्हा करण्यासाठी हिंमत होणार नाही. आणि आमची दुसरी एक हे आहे की कारण हॉस्पिटलवरती वारंवार जे हल्ले होतात त्याच्यासाठी केंद्राने एक कठोर कायदा करावा, ज्यामध्ये जबरदस्ती शिक्षेची तरतूद असावी व त्या आरोपींना बेल मिळू नये आणि पोलिसांनी त्याची त्वरित अंमलबजावणी करावी.
आज जे कलकत्तामध्ये जी घटना घडलेली आहे, आम्ही सर्व केमिस्ट बांधवाच्या वतीने याचा निषेध व्यक्त करतो आणि याच्यामध्ये लवकरात लवकर न्याय या यांना भेटावा हीच आमच्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. आणि आज जो I am एने जो आज संप पुकारला त्यासाठी आमचा जाहीर पाठिंबा याच्यामध्ये आम्ही नोंदवलेला आहे.